अग्नी, आप, तेज, वायू, त्यातला आकाशमंडल त्याचं आहे. आकाशाची तुम्ही कल्पनाच करू शकत नाही. कितीही वर गेलं तरी आकाश संपत नाही. आणि म्हणून ब्रह्मरंध्रामध्ये जाऊन नामस्मरण करायचं. डोळे बंद करून त्या आकाशमंडलामध्ये मुक्त हस्ताने त्या भगवंताचं चिंतन करायचं, स्मरण करायचं, नामस्मरण करायचं. तो भगवंत आणि मी आहे ही भावना तुमची असावी. आणि मग जेवढ्या प्रेमाने, जेवढ्या मोठाने, जेवढ्या आर्ततेने, जेव्हा जिव्हाळ्याने त्याला हाक मारता येईल तेवढ्या आर्ततेने हाक मारा. म्हणून तर हिमालयात जातात, म्हणून तर वानप्रस्थाश्रम स्वीकारतात, म्हणून तर एकांतात जातात, म्हणून तर गुह्यामध्ये कपारीमध्ये जाऊन मनसोक्त मनमुराद त्याच्या भक्तीचा आस्वाद घेतात. म्हणून आपण गृहस्थाश्रमी आहोत, लाज लज्जा सोडून द्या. आपल्याला शक्य नाही हिमालयात जायचं. मग हाच माझा हिमालय आहे, माझ्या गुरुदेवांचा दरबार हाच माझा हिमालय आहे. मी ज्या घरात राहतो, ज्या दारात राहतो, ज्या समाजात राहतो तेच माझी पवित्र स्थानं आहेत. आणि मी जे कार्य करतो ते भगवंत कार्य आहे, भगवंताची भक्ती आहे. त्यामुळे लोकांना घाबरण्याचं कारण नाही. कोण काय म्हणेल, भयग्रस्त होण्याचं कारण नाही, काही घाबरायचं कारण नाही. ज्यांना कळतंय म्हणून ते मोठमोठ्याने, प्रेमाने, लहान आवाजात, मध्यम आवाजात, मोठ्या आवाजात त्या भगवंताची आराधना करतात. पण आपण या पातळ्या कधीच गाठण्याचा प्रयत्न करत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं सुदेवसुतं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
कृष्णं वंदे जगद्गुरु. देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णं नारायणं वंदे. मनाला सांगा, कल्पना करा, मना अरे तू कुठे, तू कुठे झाडाचं पान आहेस. चिंचीच्या झाडाला कोट्यावधी पान आहे, त्यातली एक पान सुद्धा नाही तू. समुद्र अथांग आहे, त्यातला थेंब सुद्धा नाहीस तू. त्या कृष्णाचं चिंतन मनन वंदन तो नारायण कृष्ण नारायण करतो.